इकडे, इकडं सरक इकडं.
तर काय देत आहे?
तो तुला दिसते, इकडे बस थोडीशी, इकडे सरक.
बघा, काय देत आहे, काय नाही तर काही समजतच नाही.
ठेवून दे मोबाईल एका साईडला, तू चालत असते.
चल, पकड रे साहिल.
नाही, इकडे टेकून ठेवून दे ना.
घे बरं, शूट घे.
नाही नाही, इकडे टेकून ठेवून दे. चल, तू इकडे तिकडे मुंडी घाल, मुंडी तिकडे घाल.
दे. हा घे, मी इकडे करते.
डोळे बंद कर.
हा, बंदच केले डोळे पण. काय देत आहे काय नाही तर काही समजत.
चल, डोळे बंद कर, हात समोर कर, दोन्ही हात असे.
वा, काय आहे बघू तर.
मी फोडीन.
हा?
मी फोडणार.
आता अनबॉक्सिंग करते मी.
मी करतो अनबॉक्सिंग.
थांब.
बघते आता काय आहे तर याच्यामध्ये.
मी अनबॉक्सिंग.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तू थांब ना बाळा, काय देत. एक मिनिट, करू ना ओपन. ओपन करू की नको?
बरं, याच्यातून एक मोठा गिफ्ट आणलाय.
तुला मी ना
काय देत आहे तू मला? अचानकच.
सरळ तर बस, आता तर बस सरळ.
अचानकच काय दिमागात चालते तर काय माहिती. काय असेल, गेस कर बरं साई.
हात लावेन तर पाहिजे, मी बिना हात लावता काय सांगणार? Photo frame.
तू कोणत्या बरोबर पॅकिंगच नाही खोलत, पहिलेच फ्रेम पाहिजे.
फोटो फ्रेम बनणार ना, फोटो फ्रेम.
वाव, एकच नंबर.
दाखव.
आजीने मला फोटो फ्रेम दिली, हे बघ.
हे माझ्या मोबाईलची फोटो आहे.
बघू तर दे. कधी दिली ग, कधी आली?
आज आहे.
अरे वा, एकच नंबर. कशी वाटते?
कसं वाटलं? तुम्ही मला कपडे घेऊन दिले म्हणून मी ते आणले, ते कधी लागेल.
आजीला बघा, आज कपडे घेऊन दिले मी. काय घेऊन दिलं ते शेवटी सांगेन, आता काही सांगत नाही ह्या ब्लॉगमध्ये, नंतर दाखवेलच. आणि बदलीमध्ये मला तिने फोटो फ्रेम दिली आहे.
फोटो फ्रेम कपड्यापेक्षा फोटो फ्रेम सस्ती आहे.
<laughs> कशी वाटते हे
जे पण असा नाहीतरी फेकणार मला तर.
बघा, कशी वाटते ही.
माझ्या गिफ्ट.
आणि हिला पण खूप छोटी दिली ग, साईज एवढा तरी पाहिजे नव्हता. आणि छोटी छोटी छोटी.
असू दे, ते बरोबर इथे फिट झालाय काय सरळ केलं ते तिथे बरोबर गॅप आहे ना तिकडे, तिथे शोधते होते होते.
नाही होत.
मी सगळं केलंय ट्राय.
हो का ग? अरे बाप,
आणि बरोबर ते खाली जागामध्ये फोटो कशी आहे, एकदम मस्त क्लीन.
छान आहे, मस्त क्लीन जोरात.
आता छोटी तर समोर मोठी आहे की नाही? छोट्यापासून सुरुवात करायला लागते का नाही? पहिले मागच्या वर्षी कमी पैशाची घेऊन दिली, आता थोडीशी वाढवली.
तर असं आहे आजीचं गिफ्ट.
मला.
Thank you आजी तुला.
Welcome.
काय म्हणते तुला? काय म्हणते साहिल? आणि आता मला उद्यापासून साफसफाई करायची आहे. तर उद्याला करणार आहे आता किचन दिवाळीची साफसफाई. झाला मिशन सुरू आपलं आता उद्यापासून.
हा.
<clears throat> साफसफाई मिशन सुरू. <laughs> आ?
मला
कधी? अरे वा, हे काय मिळालं आरची? स्टिकर?
कशाचं स्टिकर नाही, ते मी गिफ्टला.
हा.
चल उद्या बिर्याणी मिळेल ना मग मला?
अ?
बिर्याणी मिळेल ना मग मला उद्या?
हो. बिर्याणी खायची आहे का तुला?
हो, चिकन बिर्याणी सकाळीच बनवून देशील.
हो. ते तर
नाही.
बनवून देते ग, पण घेऊन
स्टिकर असंच आहे, गिफ्टला लावलं मी तिथे, की लावायचं नाही ते.
नाही लावत ना बाळा, कशाला टेन्शन घेते तू?
तू म्हण.
नाही लावत मी. काय करू? चल मार गोडी. Thank you, thank you, thank you so much.
Welcome, welcome, welcome much.
कशी आहे? चल. ए, झोप येत आहे का तुला? हालत आहे ना हे? आवाज येत आहे इथून नाही, पण ह्या साईडने. आणि दिली तर किती दिवसानंतर मला सरप्राईज तू किती दिवसापासून देत होती मला, आता तो स्वप्न पूर्ण केला.
चल असं हात पकड.
झालं. तर असो काही असो, मुलींचा तरी छोटी असो का मोठी असो, गिफ्ट म्हणजे गिफ्ट देण्याला महत्त्व आहे, छोट्या मोठ्यांना महत्त्व नाही आहे. तर चला, असं झालं. आता जेवण वगैरे करते. ए बाळा, झोपत कशाला आहे? आण ना बाळा, चल ना. तर चला, आता जेवण वगैरे करते.
पीठ कधी उद्या करायचं मग?
बघा, साहिल झोपलेला आहे.
पीठ पीठ उद्या करायचं.
आ? हा, करील ना आताच.
तिथंच होऊन जाते, इकडून उद्या लावशील सगळी.
हा, नाही, करते ना, करते. आणि ते साहिलला झोप येत आहे. कशाला बाळा, झोपत आहे का तू? झोपला मा, झोपला, झोपला, झोपला. आ? तर चला, असं आता आरशीचे कपडे झाले आणि माझे पण काल साडी झाली घेऊन, आरचीचे पण झाले, साहिलचे पण झाले, आमच्या तिघांचे कपडे घेऊन झाले आहे आता.
खुश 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 खुश.
पण
तुला दिवालावर चिपकायचं होतं ना, चिपक आता किती चिपकते तर. फोटोच नाही काढत तर काय करत? एक फोटो नाही काढत, नुसती व्हिडिओ व्हिडिओ. कधी पण एवढा तयार होते, फोटो नाही काढत सोबत.
किती कशाला तयार झाला आता मागं गणपतीले, हळदले, रिसेप्शनले ते आता कसे तरी एक आहे, ते बी बरोबर नाही फोटो.
काढीन आता. काढीन.
एक साईड बरोबर दिसत नाही, हात बी नाही दिसत आहे पूर्ण. लग्नात एवढा रेडी काहीच नाही, नुसती व्हिडिओ करते. पहिले तरी फोटो काढ. आता अजून फोटो काढशील तर चांगली अजून मोठी घेऊन बनवू.
ओके.
हा पाय, याला पण दिली होती मी फ्रेम.
हे वाले.
सगळ्यांना देते मी गिफ्ट, पण मला कोणीच गिफ्ट नाही देत.
नाही, तुलाच ऑलरेडी देते ना. तर चला आता bye.
Bye bye.
Bye bye आणि गुड नाईट. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करत जा. चला, बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, बाय बाय. ए उठ बाळा.